गुड मॉर्निंग दोस्त मंडळी. उठलो आणि पाणी गरम करायला घेतलं तर गॅस लागला फडफड करायला. मग आई बोलली, गॅस संपलाय. मग दुसरी टाकी होती गॅसची घरामध्ये, मग ती घेतली, ती जोडली आणि पाणी गरम केलं आणि ते घेऊन मी माझं आवरलं. मग शिवरायांचं दर्शन घेतलं आणि बोललो शेक बनवायला घ्यावा, तर काय लाईटच गेली होती. मग मी त्याच्याऐवजी ओट्स, केळी आणि दूध टाकून हे असं बनवलं, ते घेतलं आणि मग आजचं एडिटिंग आणि काम कंप्लीट करायला घेतलं. ते काम कंप्लीट केलं. मग जिमला जाण्यासाठी आवरलं, कडक कॉफी बनवली, ती घेतली आणि मी निघालो ट्रेन करायला. मग आलो जिममध्ये आणि मारुती रायाचं दर्शन घेतलं. तर आज लेग्स आणि शोल्डर ट्रेन करायचा होता. मग लेगची स्ट्रेचिंग केली आणि घेतला मी लेग ट्रेन करायला. लेगचे घेतले चार व्हेरिएशन्स. मग लेग तर एवढे बेकार जाम झाले होते ना, पण काय करणार, आपला लेग डे तर बेस्ट डे आहे. मग बोललो, चला आता शोल्डर ट्रेन करायला घ्या. मग शोल्डर ट्रेन करायला घेतला तर शोल्डर तेवढा बेकार जमतो ना, पण काय, अपने को तो वहीच चाहिए. मग शोल्डरचे घेतले चार व्हेरिएशन्स आणि आजचा वर्कआउट सेशन केला कंप्लीट आणि मग मी आलो घरी. Will follow more accuracy day by day. See you tomorrow.